आता बऱ्याच घरामध्ये शंकरपाळी अगदी ओरिजिनल तुपापासून बनवलं जातं, पण काही ठिकाणी ते आवडत नाही किंवा तूप खूप जास्त महाग आहे त्यामुळेही बनवल्या जात नाही. त्यामुळे मी तुमच्यासोबत अगदी तेलाचा वापर करून अगदी खुसखुशीत शंकरपाळ्यांची रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी अगदी साधी सोपी सरळ आहे, लगेचच सुरुवात करूया. तर या रेसिपीसाठी तुम्ही एखादं मेजरिंग कप किंवा वाटी असं सेट करून घ्या आणि त्यानेच तुम्ही बाकीचे जिन्नस इथे ॲड करू शकतात. त्यामुळे तुमचे शंकरपाळे अगदी परफेक्ट आणि अचूकच बनतील. सोबतच त्या वाटीनेच मी इथं एक वाटी भरून पाणी घेतलेलं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता यामध्ये आपण एक वाटीपेक्षा हलकसं कमी म्हणजे थ्री फोर्थ वाटी इतपत इथं आपण तेल घातलेलं आहे. आता बऱ्याच घरामध्ये हे जे शंकरपाळे आहेत ते तुपापासून बनवले जातात, म्हणून तुम्ही या स्टेजवरती इतक्याच प्रमाणामध्ये तूप ॲड करू शकतात किंवा डालडा सुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला गॅसच्या फ्लेमवर ठेवायचे आणि फक्त साखर वितळेपर्यंत आपल्याला हे उकळून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काहीही करायचा नाही, फक्त वितळून घ्यायचं आहे. अगदी चार पाच मिनिटानंतर बघू शकतात साखर कम्प्लिटली वितळलेली आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून याला आपण कम्प्लिटली थंड करून घेऊया. पुढची प्रोसेस आपल्याला कम्प्लिटली थंड झाल्यानंतरच करायची आहे. इथे पंधरा मिनिटं झालेली आहे, चेक करून घेऊया. तर साखरेचं जे काही पाणी आहे ते इथं कम्प्लिटली गार झालेलं आहे. आता इथून पुढे आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. ज्या वाटीने मी सर्व जिन्नस जसे की साखर, तेल आणि पाणी मोजून घेतलेलं होतं, अगदी त्याच वाटीने मोजून इथे मी पाच वाटी इतपत मैदा घेतलेला आहे. आता मैदा इथे छोट्या छोट्या बॅचेसमध्ये ॲड करून आता आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. बघायला गेलं तर दिवाळी आता जास्त लांबणीवर राहिलेली नाही, त्यामुळेच आपण ही दिवाळीच्या फराळाची सिरीज सुरू केलेली आहे. त्यामुळे चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल किंवा अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. इथे बघायला गेलं तर मोजून मला पाच वाटी इतपत मैदा लागलेला आहे. वजनी बघायला गेलं तर चारशे ग्राम मैदा इथं मी वापरलेला आहे. हे पीठ आपल्याला हलकसं घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता हे जरी पीठ आपल्याला खूप जास्त पातळ वाटत असेल तर रेस्ट नंतर हे खूप जास्त घट्ट होऊनच जाईल. आता पीठ मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तर अर्धा किलो मैद्यामधून एवढासा मैदा इथं साईडला उरलेला आहे. शंकरपाळे करण्याआधी या पिठाला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटाचा रेस्ट द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर इथे पीठ हलकसं घट्ट झालेलं आहे आणि बघू शकतात हलकसं फुगल्या सुद्धा गेलेलं आहे. आता एक दोन मिनिटासाठी याला सॉफ्ट करून घेऊया आणि लगेचच याचा थोड्या मोठ्या साईजचा उंडा आपण इथे बनवून घेऊयात. चपातीपेक्षा थोडा मोठ्या साईजचा घेतलेला आहे. आता याला आपण लाटून घेऊयात.
जरासुद्धा तूप आपण यामध्ये वापरलेलं नाहीये तरी सुद्धा हे शंकरपाळी खूपच मस्त खुसखुशीत होतात. तुम्ही कधी जर ट्राय केलं नसेल ना तर नक्कीच ट्राय करून बघा. आता ही जी पोळी आहे ही मस्तपैकी मी लाटून घेतलेली आहे. आता ही पोळी जाड किंवा बारीक तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग लाटून घेऊ शकता, कारण की याची आपल्याला फोल्डच करून घ्यायची आहे. तर इथे मी याला काही अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेला आहे, जसं की व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा प्रकारे. आता ही जी पोळी आहे याला आपण परत एकदा लाटून घेऊयात. आता हे आपल्याला मीडियम थिकनेस पर्यंत लाटून घ्यायचे आहे. जास्त बारीक लाटू नका, नाहीतर ना आपले जे शंकरपाळे आहे ते खुसखुशीत होण्याच्या ऐवजी कुरकुरीत आणि कडक होतील. इथे मी मीडियम थिकनेस वरती ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही जी पोळी आहे याला काही शेप वगैरे नाही आणि मला एक्झॅक्ट चौकोनी शेपचे इथे शंकरपाळे बनवून घ्यायचे आहे, म्हणून ज्या काही साईडच्या एजेस आहे ते मी काढून घेतलेले आहे आणि एक परफेक्ट असं स्क्वेअर मी इथे करून घेतलेला आहे. याची थिकनेस तुम्ही बघू शकतात, अर्धा इंच इतपत ही जाड मी लाटून घेतलेली आहे. आता पिझ्झा कटरच्या सहाय्याने मी याचे शंकरपाळे कट करून घेईल. आता हव्या त्या शेपमध्ये तुम्ही हे शंकरपाळे करून घेऊ शकता. मी इथं बेसिकली जे काही चौकोनी शेप असतो तोच दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी जो काही काजू कतलीचा जो डायमंड शेप असतो तो सुद्धा तुम्ही या शंकरपाळ्यांना देऊ शकतात. आता छानसे हे शंकरपाळे मी मस्तपैकी करून घेतलेले आहे. हे शंकरपाळे लाटताना आपल्याला जरा सुद्धा तेल किंवा सुका मैदा वगैरे लावायची गरज पडलेली नाहीये. इथे मी एक पोळी व्यवस्थित लाटून वगैरे घेतलेली आहे, शंकरपाळे सुद्धा कट करून घेतलेले आहे. लगेचच तळून घेऊयात. तर तळण्यासाठी इथं तेलाचं टेम्परेचर खूप जास्त महत्त्वाचं आहे. इथे मध्यम गरम तेलामध्ये आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे आणि तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम वरती ठेवायची आहे. शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यानंतर कमीत कमी ते जोपर्यंत थोडेसे स्टीफ होत नाही किंवा थोडेसे कडक लागत नाही तोपर्यंत आपल्याला अजिबात ढवळाढवळ करायची नाही. तर बघू शकतात चार ते पाच मिनिटांनंतर याला हलकासा बिस्किटी कलर आलेला आहे. अजून एक दोन मिनिटांसाठी याला तळून घेऊयात. हलकासा अजून डार्क कलर आला की लगेचच यांना आपण काढून घेऊयात. सात ते आठ मिनिटं यांना तळून झाल्यानंतर बघू शकतात छान असा गोल्डन ब्राऊन बिस्किटी कलर आलेला आहे. लगेचच काढून घेऊयात. याचा रंग तुम्हाला हलकासा फिकट दिसत असेल पण कुकिंग प्रोसेस काढल्यानंतर सुद्धा चालू असते, म्हणून थंड झाल्यानंतर यांचा कलर अजून जास्त गडद होईल, म्हणून याच रंगावरती आपल्याला याला काढून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व शंकरपाळी इथे तळून घेणार आहे. अजिबात वेळ लागत नाही, पटकन होतात. एका साईडने जर लाटून घेतले तर दुसऱ्या साईडने पटकन हे तळून घेता येतात आणि झटपट बनतात. तर तयार आहे आपली खुसखुशीत असे शंकरपाळी. ही शंकरपाळी थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये तुम्ही एक महिन्यासाठी आरामात स्टोअर करू शकतात. तर या दिवाळीला ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सुद्धा नक्कीच सांगा. चला तर मग भेटूयात अजून एका इंटरेस्टिंग फराळी रेसिपी सोबत. तोपर्यंत हॅपी दिवाळी आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.